खरं तर एक गोष्ट आवर्जून मला इथे सांगावीशी वाटते, ती म्हणजे की काही व्यक्तींची वेगळी ओळख करून देण्याची तशी गरज नसते, इतके ते आपल्या परिचयाचे असतात. त्यापैकीच आपले प्रमुख पाहुणे माननीय Nitin वैद्य सर. पण कार्यक्रमाची औपचारिकता म्हणून त्यांची अगदी थोडक्यात ओळख. आजचे प्रमुख पाहुणे माननीय Nitin वैद्य सर हे मराठी टेलिव्हिजन इंडस्ट्रीतील मोठे प्रस्थ म्हणून ओळखले जातात. आपल्या ठाई असलेल्या उद्यमशीलता, दूरदृष्टी, कृतिशीलता आणि व्यावसायिकता ह्या मूल्यांना रुजवत त्यांनी सामाजिक भान आणि संवेदनशीलता कसोशीने जपली, हे विशेष. त्यांची पत्रकारितेतील कारकीर्दही देदीप्यमान राहिली आहे. मराठी टेलिव्हिजन क्षेत्रात येण्यापूर्वी त्यांनी महाराष्ट्र टाइम्स या वृत्तसमूहात मुंबई व दिल्ली येथे ज्येष्ठ पत्रकार म्हणून जबाबदारी सांभाळली. सुरुवातीच्या काळात अल्फा ह्या ब्रँडनेमने सुरू झालेली झी मराठी वाहिनी सुरू करणे व ती वाढवणे यामध्ये निर्माता म्हणून वैद्य सरांचा सिंहाचा वाटा आहे. झी समूहाची चित्रपट निर्मिती कंपनी झी टॉकीज वैद्य सरांच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आली. एक भारतीय निर्माता व व्हिज्युअल इफेक्ट कलाकार म्हणूनही त्यांच्या कामाचा गौरव झाला आहे. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत कार्यकारी निर्माता म्हणून वळू, चिंटू, तुह्या धर्म कोनचा आणि मुरंबा यांसारख्या चित्रपटांची निर्मिती केली आहे. ब्रॉडकास्टिंगमध्ये काम केल्यानंतर त्यांनी सन 2012मध्ये दशमी क्रिएशन LLP हा उपक्रम सुरू केला. या उपक्रमातून झी मराठी चॅनलसाठी त्यांनी 8 दैनिक फिक्शन शो तयार केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानवाची गौरवगाथा, स्वातंत्र्य ज्योती, अहिल्याबाई होळकर ह्या त्यांच्या मालिका घरोघरी पाहिल्या गेल्या. या पलीकडे माननीय Nitin वैद्य सरांची प्रमुख ओळख म्हणजे ते राष्ट्रसेवा दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. सर, आजच्या कार्यक्रमात आपले मनापासून स्वागत. धन्यवाद.